सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी यातील जो घटक क्रमांक 5वा समसंबंध हा जो घटक आहे या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिली जी प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो, ही प्रश्न आकृती तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. तर आजच्या तासिकेतील पहिली प्रश्न आकृती प्रश्न क्रमांक 41 यामध्ये ही पहिली प्रश्न आकृती मुलांनो तुम्हाला इथे दिसत आहे. त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती आहे. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्न आकृतीतून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जात असताना काय बदल झालाय तो बदल मुलांना आपल्याला ओळखायचा आहे आणि अगदी तसाच बदल या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना होणार आहे. हा बदल आपल्याला ओळखून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला तुमचं उत्तर पाठवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे.
भाववाचक नाम कोणतं आहे?
या ठिकाणी येणाऱ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे बरेच विद्यार्थी आकृतीचं निरीक्षण करून या पुढच्या प्रश्नाचं उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवत आहेत. चला विद्यार्थ्यांनो, सर्व मुलांनी या ठिकाणी उत्तर पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवलेलं आहे. चला तर मुलांनो, आता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दिलेल्या चारही आकृत्यांचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी दोन रेषा उभ्या मारलेल्या दिसत आहेत. तिसऱ्या आकृतीत काय झालं तर तिसऱ्या आकृतीत उभ्या रेषांची संख्या 3 झाली. म्हणजे पहिल्या आकृतीत 2 उभ्या रेषा होत्या तर दुसऱ्या आकृतीत 3 उभ्या रेषा झाल्या. मग त्याचप्रमाणे हे चार टिंब काय सांगतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी ह्या तिसऱ्या प्रश्न आकृतीत पहा चौकोन आहे, यामध्ये 2 उभ्या रेषा आहेत. मग या ठिकाणी देखील चौकोनामध्येच तीन उभ्या रेषा येणं आवश्यक आहे. आणि तर मग अशा पद्धतीची आकृती विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. म्हणून 41व्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पर्याय नंबर बी हे या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य पाठवलेलं आहे. यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 42 हा विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील 42वा प्रश्न, ही पहिली प्रश्न आकृती आहे, ही दुसरी प्रश्न आकृती आहे, त्यानंतर ही तिसरी प्रश्न आकृती, त्यानंतर चौथ्या प्रश्न आकृतीच्या जागेवर कोणता आकार येऊ शकतो हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, पहिल्या प्रश्नाकृतीतून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना काय बदल झाला आहे? तर या ठिकाणी पहिल्या आकृतीत हे जे कोपरे आहेत हे कोपरे एकमेकांना जोडले गेलेले आहेत. सर्व कोपरे एकमेकांना जोडले गेले. मग त्याच पद्धतीने तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना काय होऊ शकतं याचं निरीक्षण मुलांना तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि या ठिकाणी पुढे जे चार पर्याय दिलेले आहेत या चार पर्यायांपैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे मुलांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 42वा आपण पाहत आहोत. या 42व्या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे आपण ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी जर आपण ह्या आकृतीचं निरीक्षण केलं मुलांनो तर आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येतंय की या ठिकाणी या आकृतीचे समोरासमोरील कोपरे जोडलेले आहेत. मग त्याच पद्धतीने पर्याय नंबर प्रश्नाकृती 3 मधून 4 मध्ये जाताना असेच या पद्धतीने समोरासमोरील कोपरे हे देखील जोडण्यात येणार आहेत. मग असा आकार कुठं दिसतोय विद्यार्थ्यांनो? तर असा आकार आपल्याला विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे. म्हणून 42व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणाली, दिव्या, नारायण, स्नेहल, रुद्र मांगदरे, हितश्री, आरव, अन्विता, आयुष, मयुरेश, खुशी, गायत्री, संस्कृती, प्रणीत, स्पृहा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 43व्या क्रमांकाची प्रश्नाकृती मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी पहा, ही पहिली प्रश्नाकृती आहे आणि ही दुसरी प्रश्नाकृती आहे. पहिल्या प्रश्नाकृतीतून दुसऱ्या आकृतीमध्ये जाताना काय बदल झाला विद्यार्थ्यांनो? पहा, या ठिकाणी जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येत आहे की ही जी पहिल्या याच्यातील आकृती आहे ही 90 अंशामध्ये फिरून 90 अंशामध्ये घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरलेली आहे. म्हणून पहा, बाण सुरुवातीला या आकृतीचा बाण या ठिकाणी या बाजूला होता तर तो पुढच्या आकृतीत वरती गेला. म्हणजे अशा पद्धतीने ही आकृती पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना 90 अंशाने आकृती फिरली. मग तोच संबंध विद्यार्थ्यांनो तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना असणार आहे. मग या ठिकाणी ही जी वर्तुळाची आकृती आहे ही देखील 90 अंशामध्ये फिरणार, या दिशेने ती आकृती फिरणार 90 अंशात. मग या ठिकाणी हा जो कोन तयार झालेला आहे या कोनाची दिशा कशी असेल हे आपल्याला ओळखायचे आहे. तर या ठिकाणी पहा, जर निरीक्षण केलं घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने या ठिकाणी आकृती फिरत आहे मुलांनो, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर डी ही आकृती होईल, कारण 3 मधील आकृती जर अशी उलट दिशेने फिरली तर या ठिकाणी पर्याय नंबर डी हा पर्याय या ठिकाणी येणार आहे. हा जो 43वा प्रश्न आहे म्हणून विद्यार्थ्यांनो या 43व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अभिनव, आयुष, श्रावणी, त्यानंतर सिद्धी, गणेश शिंदे, वेदिका, खुशी, रसिका, त्यानंतर स्नेहल, यशिका, गायत्री या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आणि हा प्रश्न, ही जी आकृती आहे विद्यार्थ्यांनो, ही आकृती 2019च्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेली आकृती आहे. चला यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 44 हा प्रश्न आपण मुलांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर 44वा प्रश्न पहा या ठिकाणी 44वा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. या 44व्या प्रश्नामध्ये ही जी पहिली प्रश्न आकृती आहे, त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती. पहिल्या प्रश्न आकृतीतून दुसऱ्या प्रश्न आकृतीत जाताना काय बदल झाला आहे तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा एक चौकोन होता आणि त्या चौकोनाच्या आतमध्ये हा एक त्रिकोण होता, असे दोन आकार होते. मग दुसऱ्या आकृतीत जाताना काय झाले, हा बाहेरचा चौकोन आतमध्ये गेलेला आहे आणि हा आतमध्ये असणारा त्रिकोण हा बाहेरून आलेला आहे. म्हणजे संबंध लक्षात आला विद्यार्थ्यांनो, आतील आकृती बाहेर येते आणि बाहेरील आकृती आत जाते. मग तसाच संबंध या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना मुलांना असणार आहे. मग पहा, तिसऱ्या आकृतीमध्ये वर्तुळ हे आतल्या बाजूला आहे. मग चौथ्या आकृतीत आतलं जे वर्तुळ आहे हे बाहेर येईल आणि आतला बाहेरचा जो त्रिकोण आहे विद्यार्थ्यांनो, हा त्रिकोण या ठिकाणी अशा पद्धतीने काढलेला त्रिकोण आहे, हा आतमध्ये जाईल. मग असा आकार विद्यार्थ्यांनो कुठं दिसत आहे तर विद्यार्थ्यांनो हा आकार आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे असणार आहे. 44व्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी आरव, गौरी, श्रावणी, अन्विता, त्यानंतर श्रेयांश, अभिमन्यू, तसेच स्वरांजली, हितश्री, गायत्री, मयुरेश, आदिती, आयुष, नारायण, मल्हार, चैतन्य, स्नेहल, पृथ्वीराज, स्पृहा, त्यानंतर दर्शन, रसिका, यशिका, रुद्रमांगदरे, तसेच गणेश शिंदे, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आपण 45व्या क्रमांकाची प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, 45व्या प्रश्नामध्ये ही जी पहिली आकृती दिलेली मुलांना, ह्या पहिल्या आकृतीचं निरीक्षण करा. नंतर ही दुसरी प्रश्न आकृती आहे. पहिल्या प्रश्नाकृतीमधून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना एक बदल झालेला आहे विद्यार्थ्यांनो. हा बदल मुलांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पहा, बदल काय झालेला आहे, तर या पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये हाताचं चिन्ह या ठिकाणी खालच्या बाजूला वाकलेलं आहे आणि पायाचं चिन्ह वर आलेलं आहे. तर असा बदल या ठिकाणी पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना झालेला आहे. मग अगदी त्याच पद्धतीने तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना देखील मुलांना बदल होणार आहे. मग यापैकी पुढील पर्यायापैकी कोणता पर्याय या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असू शकेल, हे तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तिसऱ्या आकृतीमध्ये जे हात आहेत ते देखील असे खालच्या बाजूने वाकलेले येतील चौथ्या आकृतीमध्ये आणि पाय वरच्या बाजूने वाकलेले राहतील. मग अशा प्रकारची आकृती या ठिकाणी चौथ्या स्थानी येणं आवश्यक आहे विद्यार्थ्यांनो. मग असा आकार पुढीलपैकी कोणत्या याच्यात दिसतोय आपल्याला पहा बरं. तर पर्याय नंबर ए मध्ये पाय काढलेले नाहीत, बी मध्ये हात नाही काढलेले आणि सी मध्ये काय झाले, हात वरच्या बाजूला गेलेले आहेत. तर पर्याय नंबर डी मध्ये आपल्याला योग्य आकृती दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या 45व्या क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर डी हे येत आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे, ही जी प्रश्न आकृती आहे, ही 2022 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेली आकृती आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर डी हे नोंदवता येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 46व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, 46व्या प्रश्नामध्ये या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर पहा, ही पहिली प्रश्न आकृती मुलांना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर ही दुसरी प्रश्न आकृती आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, पहिल्या प्रश्न आकृतीचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर या ठिकाणी पहा, एक उभी रेष आणि एक आडवी रेष आहे.
दुसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये काय झालंय तर ही आकृती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 180 अंशामध्ये फिरलेली आहे, म्हणजेच त्या आकृतीची या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा देखील तयार झालेली आहे. मग अगदी त्याच पद्धतीने पर्याय नंबर 3 मधील आकृती 4 मध्ये जाताना देखील याच पद्धतीने आकार मुलांना या ठिकाणी तयार होणार आहे. मग पहा कसा पद्धतीने आकार होईल तर या ठिकाणी हा जो रेष आहे ही रेष या पद्धतीने तयार होऊन या ठिकाणी असा आकार येणार आहे आणि हा टिपका देखील या ठिकाणी असणार आहे. या आकृतीतील हा एक भाग मुलांना या ठिकाणी मी काढलेला आहे आणि दुसरा भाग देखील अशाच पद्धतीने येईल. मग असा आकार कुठं दिसतोय तर विद्यार्थ्यांनो हा जो वर्तुळ इथे येईल. मग असा आकार मुलांना कुठं दिसतोय आपल्याला, जर आपण निरीक्षण केलं ए मध्ये काय झालंय, ही जी रेष आहे ही रेष लहान आली, इथपर्यंत येणं अपेक्षित होतं, वरची रेष देखील इथपर्यंत येणं अपेक्षित होतं, म्हणून ही रेष लहान असल्यामुळे ए बाद होतोय. परंतु पर्याय नंबर बी मध्ये अगदी हुबेहूब आकृती जुळत आहे. पर्याय नंबर सी मध्ये हा काळा टिपका चुकीच्या जागी आलेला आहे. डी मध्ये देखील यांची जागा चुकलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो 46व्या प्रश्नाचं उत्तर आपण पर्याय नंबर बी हे या ठिकाणी नोंदवू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 47व्या क्रमांकाची प्रश्न आकृती आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, ही जी पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न आकृती, या आकृत्यांचं जर निरीक्षण केलं तर पहा काय बदल दिसतोय याचं विद्यार्थ्यांनो तुम्ही निरीक्षण करा आणि निरीक्षण करून पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय बदल होतोय हा एकदा लक्षात घेतला तर तुम्हाला तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना काय बदल होईल हे देखील मुलांना समजणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, ही जी आकृती आहे या ठिकाणी या बाजूने अशी रेष होती, तर 2 नंबरमध्ये या बाजूने आकृतीची रेष फिरलेली आहे, परंतु त्यासोबत एक महत्त्वाचा बदल झालेला आहे. पहा बदल कोणता झाला आहे, रेषेच्या कडेला जे टोकं होती त्या टोकांची दिशा बदलून या पद्धतीने झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक बाण जो काढलेला आहे विद्यार्थ्यांनो, हा या बाणाची दिशा बदललेली आहे. या ठिकाणी बाणाचं टोक इकडं होतं तर या ठिकाणी उलट दिशेने बाणाचं टोक झालेलं आहे. मग अगदी त्याच पद्धतीने तिसऱ्यातून चौथ्यात जाताना देखील ही आकृती अशी आहे ना, की मग ही आकृती अशी होईल. त्यानंतर हे जे बाणाचं टोक आहे बाहेरच्या बाजूला वाकलेलं आहे तर या ठिकाणी आतल्या बाजूला वाकलेलं असणार आहे.
हे जे बाहेरच्या बाजूला वाकलंय हे देखील आतल्या बाजूने वाकलेलं असेल. मग असं कुठं दिसतंय विद्यार्थ्यांनो आतल्या बाजूला वाकलेलं? तर पर्याय नंबर सी मध्ये इथे जागा सुटल्यामुळे सी पर्याय बाद होतोय. डी पर्यायामध्ये देखील सुरुवातीला इथे जागा सोडलेली आहे म्हणून डी देखील बाद होत आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे मधले दोन आहेत हे दोन एकमेकांना चिटकून या ठिकाणी वर्तुळ तयार होणार आहे आणि ते वर्तुळ आपल्याला बी मध्ये दिसतंय. ए म्हणून बाद होईल आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे 2023च्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न विद्यार्थ्यांनो येऊन गेलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आकृत्यांचं उत्तर शोधत असताना आपण आकृत्यांचं निरीक्षण काळजीपूर्वक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आकृत्यांचं जर निरीक्षण आपण काळजीपूर्वक केलं तर त्या ठिकाणी काय बदल होतोय हा बदल मुलांना आपल्या लक्षात येतो आणि त्यातून आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. आकृत्या सोडवत असताना घाई गडबडीत लगेचच उत्तराचा पर्याय मुलांना तुम्ही या ठिकाणी रंगवायचा नाही, तर त्या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं हे समजून घ्या तुम्ही, त्यानंतरच दिलेल्या प्रश्नाचा पर्याय तुम्ही निवडायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 48व्या क्रमांकाची प्रश्नाकृती मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी ही जी पहिली प्रश्नाकृती आहे आणि त्यानंतर ही दुसरी प्रश्नाकृती मुलांना या ठिकाणी दिसत आहे. तर पहिल्या प्रश्नाकृतीमधून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना काय झालंय, तर हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण 180 अंशामध्ये फिरलेला आहे पूर्णपणे, म्हणून त्याचं वरचं टोक खाली आलेलं आहे पहा दुसऱ्या आकृतीत. म्हणजेच हा त्रिकोण 180 अंशात फिरला किंवा याची पाण्यातील प्रतिमा असं देखील आपण म्हणू शकतो. म्हणून तिसरी आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना ही आकृती देखील 180 अंशात खाली फिरणार आहे. मग काय होणार, हा खाली चौकोन होता तो चौकोन वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला हे अर्धवर्तुळ जाईल. मग असा आकार कुठं दिसतोय विद्यार्थ्यांनो, तर असा आकार आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो 48व्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे असणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न 2018 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 49व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर 49व्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये तुम्ही निरीक्षण करा, ही पहिली प्रश्न आकृती, ही दुसरी प्रश्न आकृती. या आकृत्यांचं निरीक्षण केलं तुमच्या लक्षात येईल विद्यार्थ्यांनो, हा एक वर्तुळाचा भाग आहे, त्यानंतर हा एक चौकोनाचा भाग आहे आणि त्यामध्ये एक त्रिकोणाचा भाग काढण्यात आलेला असून त्यामध्ये रेषा दिलेल्या आहेत. मग पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय झालं, तर या ठिकाणी हा जो वर्तुळाचा भाग बाहेरच्या बाजूला होता तर दुसऱ्या आकृतीत वर्तुळाचा भाग आतमध्ये गेलेला आहे.
आणि 2 नंबरला चौकोनाचा भाग होता, तर 2 नंबरला मग 2 नंबरचा चौकोनाचा भाग हा बाहेरच्या बाजूला आलेला आहे. मग तिसऱ्या पर्यायातून चौथ्या पर्यायात जाताना देखील असंच होणार आहे. काय होईल तर लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो वरचा भाग आहे, हा जो वरती चौकोनाचा भाग दिसतोय विद्यार्थ्यांनो, हा चौकोनाचा भाग आतमध्ये जाणार आहे. मग ए मध्ये आहे का आतमध्ये चौकोन? नाही, तर आतमध्ये त्रिकोण आहे, म्हणून ए पर्याय बाद. बी मध्ये चौकोन आहे, परंतु चौकोन या ठिकाणी तिरपा 45 अंशामध्ये फिरलेला आहे. या ठिकाणी हा चौकोन फिरलेला नसल्यामुळे हा बी पर्याय बाद होईल. त्यानंतर सी पर्यायामध्ये देखील आतमध्ये चौकोन आलेला नाही, त्रिकोण आहे, म्हणून सी पर्याय बाद होतोय. आणि डी पर्यायामध्ये पहा, बाहेरचा चौकोन आतमध्ये आलेला आपल्याला दिसतोय. त्यानंतर 2 नंबरला जे वर्तुळ होतं ते वर्तुळ बाहेर आलेलं आहे आणि आतला त्रिकोण एक घर बाहेर आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय नंबर डी ही आकृती या ठिकाणी योग्य आकृती या प्रश्नाची होत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मयुरेश, आयुष मांगदरे, प्रणीत, अनुष्का गोळे, त्यानंतर रुद्र, तसेच खुशी, स्वरांजली, साधना, प्रणाली, गणेश शिंदे, यशिका, स्पृहा, प्रणाली, गायत्री या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 50व्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, ही जी पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न आकृती आहे. या ठिकाणी जर तुम्ही पहिल्या प्रश्न आकृतीचं निरीक्षण केलं तर ही जी आकृती याला आपण भोंगा म्हणतो, स्पीकर भोंगा, आवाज येतो त्यातून. आणि हा येणारा आवाज आपण कशाने ऐकतो? कानाने ऐकतो. पहा, पहिल्या आकृतीमध्ये जी वस्तू दिलेली आहे पहिल्या प्रश्न आकृतीत, त्या वस्तूचा आवाज आपण कानाने ऐकतो, आहे की नाही? तर म्हणून तिसऱ्या पर्यायातून चौथ्या पर्यायात जाताना पहा, या ठिकाणी टीव्ही आहे. मग टीव्हीसाठी कोणता अवयव येईल आपला? तर टीव्ही पाहण्यासाठी आपण डोळ्याचा वापर करतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर 50व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खुशी, आदिती, अनुष्का, गणेश शिंदे, प्रणीत, स्पृहा, दिव्या, त्यानंतर स्नेहल, चैतन्य, त्यानंतर श्रेयांगी, आयुष मांगदरे, तसेच प्रणाली, यशिका, दर्शन, त्यानंतर मयुरेश, मल्हार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आपण 1 ते 50 पर्यंतच्या प्रश्नाकृत्या 41 ते 50 पर्यंतच्या प्रश्न आकृत्या अभ्यासलेल्या आहेत. या प्रश्न आकृत्यांची स्पष्टीकरण मुलांना तुम्ही नीट समजून घ्या, कारण हा जो समसंबंध हा जो घटक आहे या घटकावर आधारित चाचणी परीक्षा आपण येणाऱ्या रविवारी घेणार आहोत. आता जो रविवार येईल त्या रविवारी देखील गणित विषयाचे प्रश्न असणार आहेत, आकृत्यांचे प्रश्न असतील आणि आपण भाषा विषयामध्ये सध्या मराठी विषयाचं व्याकरण शिकत आहोत विद्यार्थ्यांनो, म्हणून मराठी विषयाचा उतारा न देता त्या ठिकाणी आपण मराठी विषयाचे व्याकरणावर आधारित प्रश्न या आठवड्याच्या रविवारी होणाऱ्या ऑनलाईन टेस्ट क्रमांक 15साठी देणार आहे. तर त्यासाठी विद्यार्थ्यांनो या आठवड्यात जो भाग आपला सुरू आहे त्या सर्व घटकांची तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करून घ्यायची आहे. आज बुधवार आहे, तुम्हाला अगोदरच मी आपल्या रविवारच्या पेपरचं नियोजन या ठिकाणी यासाठी सांगत आहे की येणारे पुढचे जे दिवस आहेत, बुधवार, आजचा बुधवार जाईल, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 3 दिवस तुमच्याजवळ आहेत. 3 दिवसांमध्ये या आठवड्यात आपण काय शिकतोय तर आकृत्यांमध्ये मानसिक क्षमता चाचणी या घटकात आपण समसंबंध हा घटक पाहिला, म्हणजे यातील आकृत्या येणार आहेत. गणित विषयामध्ये आपण अवयव आणि त्यांची गुणिते आणि त्याचे गुणधर्म हा जो धडा पाहतोय, सध्या चालू धडा आहे आपला तो, त्या पाठावरील उदाहरणं आपल्याला परीक्षेला येणार आहेत. आणि भाषा विषयामध्ये आपण जे व्याकरण पाहत आहोत, शब्दांच्या जाती, त्यामध्ये नाम आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर अजून 2 दिवसात जे घटक होतील ते देखील भाषा विषयाचे घटक आपल्या येणाऱ्या रविवारच्या ऑनलाईन टेस्ट 15मध्ये अंतर्भूत असणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या पुढच्या 2-3 दिवसात ह्या सर्व घटकांचा तुम्ही चांगला अभ्यास करून घ्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो ऑनलाईन टेस्ट 14 ही जी आपली झालेली आहे त्या ऑनलाईन टेस्ट 14चा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी आज सकाळी ग्रुपवर पाठवलेला आहे. तो व्हिडिओ देखील सर्व मुलांनी नीट पाहून घ्या, कारण रविवारी पेपर सोडत असताना काही मुलांच्या बरेचसे प्रश्न चुकलेली होती, तर ते तुमचे उत्तर कुठं चुकलं ते तुम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण एकदा चूक केली परत ती चूक होता कामा नये. ती जर चूक आपण समजूनच घेतली नाही तर पुढच्या वेळेस आल्यावर देखील ती चूक तुमची होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी या जे ऑनलाईन टेस्ट 14मध्ये जे प्रश्न आलेले आहेत त्यांचा तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो तुम्हाला सांगू इच्छितो, या तासिकेमधून मंथन परीक्षेची देखील आपली तयारी होणार आहे. या ठिकाणी सिसोदे नावाच्या विद्यार्थ्यांनी पाठवले की सर मंथनचा अभ्यास चालू करा, तर मंथनचा पूर्ण अभ्यास यातूनच होणार आहे, कारण मंथनचं जे गणित आहे ते गणित यालाच जुळणार आहे. त्यानंतर भाषा विषयाचं व्याकरण आपलं चालूच आहे आणि बुद्धिमत्ता या विषयाचे घटक देखील आपण आकृत्या झाल्या की बुद्धिमत्ता चालू करणार आहे. आणि 5वी स्कॉलरशिपला इंग्रजी जो विषय आहे त्या विषयाच्या तासिका देखील आपलं मराठी संपलं की त्यानंतर इंग्रजी विषयाच्या तासिका सुरू होतील. म्हणजे या ठिकाणी तुमचा जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, सैनिक स्कूल परीक्षा आणि मंथन परीक्षा तसेच BTS या सर्व परीक्षांची तयारी आपली या तासिकांच्या माध्यमातून मुलांना होणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही नियमित तासिका पाहत चला. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी आता आजची तासिका थांबवत आहे. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत भेटूया.